पार्वतीने अत्यंत कोमलतेने आणि जिज्ञासेने एक प्रश्न विचारला, नाथ, आपण नेहमी पूजेसाठी फुलं निवडताना अतिशय काळजीपूर्वक निवड करता. काही फुलं तर आपण हात लावायला सुद्धा मनाई करता. हे फुलं म्हणजे शेवटी निसर्गाची देणगीच आहे. मग काही फुलांचा देवपूजेत वापर का वर्ज्य आहे आणि काही फुलं सुंदर असूनसुद्धा अपवित्र का मानली जातात? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, देवपूजेमध्ये वापरण्यात येणारे प्रत्येक घटक तीळ, दीप, जल, गंध, धूप आणि फुलं हे केवळ भौतिक स्वरूपाचे नसतात, तर त्यामध्ये सूक्ष्म कंपन असतं. विशेषतः फुलांमध्ये तर अतिशय नाजूक आणि प्रभावी ऊर्जा असते. पार्वतीने विचारले, ते तर जाणवते, काही फुले हातात घेतली की शांत वाटतं, काहींनी त्रास होतो, पण यामागे नक्की काय कारण असतं? यावर भगवान शिव म्हणाले, फुलं ही पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांच्या विशिष्ट संतुलनातून निर्माण होतात. त्यांच्यातील रंग, गंध, स्पर्श आणि आकार हे ऊर्जेच्या प्रवाहाशी जोडले जातात. फुलाचं अस्तित्व विशिष्ट प्रकारचं तरंगशास्त्र धारण करतं, काही सात्विक, काही राजसिक आणि काही तामसिक. पार्वतीने पुन्हा विचारले, महादेव, हे सात्विक, राजसिक आणि तामसिक तरंग नेमके काय असतात? यावर शिव समजावून सांगायला लागले, सात्विक फुले ही दिव्यता, निर्मळता, शांतता आणि श्रद्धेची प्रतीक असतात. त्यांच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते आणि ते देवतेच्या सूक्ष्म शक्तीशी जुळून येतात. यामध्ये कमळ, तुळस, पारिजात, बेलफुलं यांचा समावेश होतो. राजसिक फुले ही कामना, मोह, आकांक्षा, दृष्टीदोष यांचा प्रभाव वाढवणारी असतात. अशी फुलं काही विशिष्ट देवतांसाठी योग्य असली तरी सर्वसामान्य पूजेसाठी ती बाधक ठरू शकतात. तामसिक फुलं ही रात्रस्पंदन, अशुद्धता, राग, लोभ, भीती, मृत्यू आणि नाशासोबत संबंधित कंपन निर्माण करतात. यामुळे ती देवपूजेमध्ये वापरल्यास पूजकाचं चित्त विचलित होऊ शकतं. पुढे पार्वती म्हणाली, म्हणजेच फुलं सुंदर दिसली तरी त्यांच्या आतल्या शक्तींकडे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, अगदी बरोबर. देवपूजा एक ऊर्जा संवादाची क्रिया आहे. जेव्हा भक्त देवतेसमोर फूल वाहतो, तेव्हा तो केवळ एक रंगीत पान वाहत नाही, तर त्याच्या अंतःकरणातील भावना, विचार, श्रद्धा आणि प्रार्थना त्या फुलाकडून देवतेकडे प्रवाहित होतात. जर फुलाची ऊर्जा चुकीची असेल तर ते माध्यम अयोग्य ठरतं. पुढे पार्वती म्हणाली, पण मग हे कसे ओळखावं की कोणतं फूल सात्विक आहे आणि कोणतं नाही? मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भगवान शिव म्हणाले, यासाठी प्राचीन ऋषीमुनींनी मार्गदर्शक नियम निश्चित केले आहेत. काही फुलांचा वापर विशिष्ट देवतांसाठीच केला जातो. काही फुलं विशिष्ट काळात वर्ज्य असतात. उदाहरण, रात्र उमलणारी फुलं दिवसा वाहू नयेत. तुळस रजस्वला स्त्रीने तोडू नये. जमिनीवर पडलेली फुलं वापरू नये. ही शिस्त केवळ कर्मकांड नसून त्यामागे सूक्ष्म ऊर्जा संरचनेचं विज्ञान आहे. देवघर ही एक संवेदनशील जागा आहे, जिथे सकारात्मक ऊर्जेचा साठा असतो. त्या जागेमध्ये वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक वस्तूंवर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच फुलं ही योग्य काळात, योग्य भावनेनं, योग्य स्पर्शानं निवडलेली असावी लागतात. कोणतेही फूल घेऊन चालत नाही. पार्वतीने पुन्हा विचारले, मग जर कोणी अज्ञानाने तामसिक फूल वाहिलं तर त्याचे काय परिणाम होतात? यावर भगवान शिव म्हणाले, अज्ञानामुळे केलेली कृतीसुद्धा दैविक ऊर्जेस अडथळा निर्माण करू शकते. अज्ञान हा दोष असला तरी त्याचा परिणाम ऊर्जेच्या पातळीवर तितकाच प्रभावी असतो. उदाहरण म्हणजे जर कोणी केवड्याचं फूल श्री विष्णूला वाहिलं तर त्याच्या पूजेमध्ये स्पंदन बिघडू शकते. हे काही संकट घडेल अशा अर्थानं नाही, पण त्या पूजेमध्ये अपेक्षित सकारात्मक फळ मिळणार नाही. फुलांचं निवडताना केवळ त्याचं सौंदर्य पाहू नये, तर त्या फुलाचं देवतेशी असलेला संबंध, त्याची ऊर्जात्मक प्रवृत्ती आणि पूजा करण्याचा काळ यांचा विचार केला पाहिजे. पार्वती हे ऐकून विचारात पडली. बहुतेक भक्त हे ज्ञान विसरतात आणि भावनेच्या भरात काहीही अर्पण करतात. अशा वेळी त्यांची श्रद्धा फळ देईल का? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, श्रद्धा हा एक भाग आहे, पण श्रद्धा, शुद्धता, ज्ञान, आचरण हे चारही एकत्र असतील तेव्हाच पूर्ण फळ मिळते. भाव एकटा पुरेसा नाही, कारण देवाच्या ऊर्जेचं सामर्थ्य हे अत्यंत संवेदनशील असतं. एखादं अयोग्य फूल म्हणजे एखादं चुकीचं संगीत सूर. एक सूरसुद्धा विस्कटल्यास संपूर्ण संगीत रचना अपूर्ण ठरते. पार्वती म्हणाली, मग आपण सर्व फुलांचे गुणधर्म समजून घ्यावे का, जेणेकरून पुढे मी कोणतं फूल वापरावं आणि कोणतं नाही हे मला समजेल? यावर भगवान शिव हसून म्हणाले, हो, तेच तर तुला सांगायचं आहे. प्रत्येक फुलाचा स्वभाव, त्याचा आध्यात्मिक अर्थ, त्याचं वापराचं योग्य योग्यतेचं शास्त्र आणि कोणत्या देवतेला ते अर्पण करावं हे सर्व मी तुला विस्तारानं सांगीन. पार्वतीने पुढे विचारले, केवडा आणि चंपक ही फुलं खूप सुंदर आहेत. केवड्याचा सुगंध तर लांबपर्यंत दरवळतो. मग अशी फुलं देवांना अर्पण का करू नयेत? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, जे सुंदर दिसतं ते नेहमीच पवित्र असेल असं नाही. केवड्याचा गंध मोहक आहे आणि चंपकाचं सौंदर्य मन मोहून टाकणारं आहे. पण या दोन्ही फुलांचं अंतरंग, त्यांची सूक्ष्म ऊर्जा संरचना आणि त्यांच्या तरंगाची प्रकृती या सगळ्या गोष्टी फक्त भौतिक सौंदर्याच्या पलीकडच्या आहेत.
पार्वतीने विनंती केली, कृपया याचे थोडक्यात अर्थ सांगाल का? यावर भगवान शिवाने सांगायला सुरुवात केली, केवडा हे फूल विशिष्ट प्रकारच्या ऊर्जेशी संबंधित आहे. ती ऊर्जा आकर्षण, कामना आणि तृप्ती यांच्याशी जोडलेली असते. ही ऊर्जा संस्था विशिष्ट देवतांशी, विशेषतः विष्णू किंवा सात्विक मूर्तींसोबत जुळत नाही. म्हणूनच केवडा फूल विष्णुपूजेस निषिद्ध मानलं गेलं आहे. त्याचप्रमाणे चंपक फूल हे भावनिक असत्यतेच्या तरंगांनी युक्त आहे. त्याच्या सुवासात मनाला घसरणीची प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती भक्तीच्या मार्गावर अडथळा ठरते. शिवपूजेसाठी चंपक हे वर्ज्य मानलं जातं. पुढे पार्वतीने विचारले, पण नाथ, यामागे नेमका दोष कुठे आहे? सुगंधात का दोष असतो? यावर भगवान शिव म्हणाले, सुगंध हा फक्त नाकाने अनुभवायचा घटक नाही, तो एक ऊर्जात्मक संवाद असतो. केवड्याचा सुवास शरीराला तृप्त करतो, पण आत्म्याला शांत करत नाही. त्याचे तरंग मनाला स्थैर्य देत नाहीत, उलट एक हलकासा चंचलपणा निर्माण करतात. देवपूजेमध्ये आपल्याला स्थिरता, सात्विकता आणि एकाग्रता आवश्यक असते. जर पूजेमध्ये वापरलेली फुलं चित्तचंचलता वाढवणारी असतील, तर त्या पूजेमधील कंपनच बदलतात. पूजेचा मुख्य हेतू आत्म्याचं परमात्म्याशी एकरूप होणं असतो आणि हाच दोष आपला मागे पडतो. पार्वतीने विचारलं, म्हणजे देवतांना काही फुलं आवडत नाहीत असं आपण म्हणतो, पण त्यामागे भावनिक दृष्टिकोन नाही, तर ऊर्जेची सुसंगती नसते. भगवान शिव म्हणाले, हो देवी, अगदी बरोबर समजलंस. देव ही एखाद्या विशिष्ट प्रकारच्या सूक्ष्म स्पंदनांची केंद्रे आहेत. जशी प्रत्येक संगीताच्या रागाला विशिष्ट सूर लागतात, तशीच प्रत्येक देवाला विशिष्ट फुलांची ऊर्जा लागू शकते. ती ऊर्जा जर चुकीच्या प्रकारची असेल, तर ती त्या देवतेच्या कंपनांशी संलग्न होत नाहीत. भगवान शिव पुढे म्हणाले, उदाहरणार्थ श्री विष्णू ही ऊर्जा सत्वगुणाच्या शुद्ध स्वरूपाचे मूळ आहे. त्याला अर्पण होणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये निर्मळता, स्थिरता आणि गंधहीन नम्रता अपेक्षित आहे. केवड्याचा गंध अत्यंत तीव्र, भेदक आणि आकर्षक असतो, जो विकारांना जागृत करतो. म्हणूनच त्याला विष्णुपूजेत वापरणे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे मी शिव तत्वतः निर्विकारी, निराकार आणि सर्वगुण समूहाच्या पलीकडचा आहे. माझ्या पूजेस चंपकासारख्या सौंदर्यप्रधान व मोहजन्य फुलांचा उपयोग हे माझ्या तत्वाशी विसंगत ठरतो. पार्वती पुढे म्हणाली, पण आजकाल भक्तांना याची माहिती नसते. काहीजण तर वाटतात की देव काहीही स्वीकारतो, फक्त भावना शुद्ध असावी.
हे ऐकून भगवान शिव म्हणाले, हे अर्धसत्य आहे देवी. भावना शुद्ध असणं अत्यंत आवश्यक आहे. पण भावना शास्त्रसिद्ध मार्गावर असेल तेव्हाच ती पूर्ण फलदायक ठरते. जशी औषधं घेण्यापूर्वी आपल्याला ती औषध कोणासाठी आहे हे समजून घ्यावं लागतं, तसंच फुलं अर्पण करताना सुद्धा ती कोणत्या ऊर्जेशी जुळतात हे समजणं आवश्यक आहे. काही फुलं तीव्र ऊर्जा निर्मिती करणारी असतात, जी पूजेस वेग देऊ शकतात. पण त्याचवेळी जर ती ऊर्जा चुकीच्या स्पंदनांशी जुळली तर तिचा परिणाम घातक नसेल, पण निष्फळ ठरू शकतो. पार्वतीने पुन्हा विचारले, मग जर एखाद्याने अज्ञानाने ही फुलं अर्पण केली तर त्या भक्ताला पाप लागेल का? यावर भगवान शिव उत्तर देत म्हणाले, अज्ञानामध्ये केलेली कृती पापासमान परिणाम निर्माण करत नाही, पण ती फलहीन होते, त्याचे फळ मिळत नाही. पूजा म्हणजे ऊर्जेचा संगम आहे. अर्पणाची शुद्धता, त्या घटकाची प्रवृत्ती आणि पूजकाची श्रद्धा या तिन्ही एकत्र जुळल्या तरच फळ निर्माण होतं, नाहीतर ती कृती केवळ एक भौतिक क्रिया बनून राहते. हे केवड्याबाबतीत विशेष लक्षात घ्यावं लागतं, कारण त्याचा गंध जितका मोहक तितकाच मनाची चंचलता वाढवणारा आहे. तो ध्यानामध्ये अडथळा आणू शकतो. पार्वतीने पुन्हा विचारले, महादेव, निसर्गाच्या सृष्टीत काही वनस्पती सात्विक तर काही तामसिक मानल्या जातात हे मला समजले. पण हे तामसिकत्व नक्की कशामुळे निर्माण होतं? आणि विशेषतः भृंगराज, नागफणी आणि डोंगरफूल या वनस्पतींचे प्रभाव इतके विशेष का मानले गेले आहेत? यावर भगवान शिव बोलू लागले, हे वनस्पतींचे गुणधर्म आणि त्यांची सूक्ष्म ऊर्जा प्रभाव यावर अवलंबून असतं. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये विशिष्ट स्पंदनं असतात. काही स्पंदनं शांतता देतात, काही रक्षण करतात आणि काही उद्ध्वस्त करतात. काही केवळ अस्तित्वसुद्धा टिकवतात. ज्या वनस्पती विशिष्ट प्रकारची घनऊर्जा, आकर्षण किंवा तीव्र प्राचीन भावना निर्माण करतात त्यांना तामसिक मानले जाते. त्यांचा उपयोग काही विशेष उद्देशांसाठी होतो, पण देवपूजेच्या ठिकाणी सात्विक साधनेत त्या विघातक ठरू शकतात. पार्वतीने पुढे थोडा विचार केला आणि मग पुन्हा विचारले, या तिन्ही झाडांबाबत अधिक सांगाल का? प्रत्येकाचं वैशिष्ट्य काय आहे? तेव्हा भगवान शिव म्हणाले, पहिलं मी तुला भृंगराजबद्दल सांगतो. भृंगराज ही वनस्पती आयुर्वेदात अमृतासमान मानली जाते. तिचे औषधी गुण खूप आहेत. केस, त्वचा, रक्त यांच्यावर प्रभावी परिणाम करणारी ही वनस्पती शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मात्र सूक्ष्म पातळीवर ही वनस्पती पितृ ऊर्जांशी जोडलेली आहे.
हे आकर्षण सात्विक साधनेत अडथळा आणू शकते. यामुळे नकारात्मक घटना घडतात असं नाही, पण ज्या व्यक्ती एकाग्रतेने ध्यान करतात, मंत्रजप करतात, त्यांच्या मानसिक शांततेवर परिणाम होतो. काही वेळा घरात वाद निर्माण होतो. झोपेच्या वेळेस विचित्र स्वप्न येणे किंवा अनावश्यक चिंता वाढणे हे सूक्ष्म पातळीवरील परिणाम असतात. आता दुसरं म्हणजे मी नागफणीबद्दल तुला सांगतो. नागफणी म्हणजेच इंग्लिशमध्ये कॅक्टसचं झाड म्हणतात. हे झाड कोरड्या, शुष्क ठिकाणी वाढतात. त्यांना पाणी कमी लागतं आणि काटेसुद्धा असतात. ही वनस्पती पृथ्वीवरील जास्त तीव्र ऊर्जा साठवून ठेवते. या झाडाची सूक्ष्म प्रवृत्ती राहू आणि केतू या ग्रहांशी संबंधित मानली जाते. दोघेसुद्धा गूढ, अप्रत्याशित आणि बदल घडवणारे ग्रह आहेत. नागफणीच्या ऊर्जेमध्ये अचानक प्रतिक्रिया निर्माण करण्याची प्रवृत्ती असते. एखादी गोष्ट अचानक थांबवणे, एखादा प्रवास उधळून लावणे, अचानक मनात शंका निर्माण होणे असे भाव उत्पन्न होतात. आता तिसरं म्हणजे डोंगरफूल. डोंगरावर फुलणारी काही विशिष्ट झाडं, जसं की काही प्रकारची जंगली झाडं, पिवळी काटेरी फुलं किंवा विशिष्ट वेळी फुलणारी वनस्पती यांची ऊर्जात्मक वृत्ती फारच वेगळी असते. अशा झाडांची फुलं किंवा पानं जर घरामध्ये आणली गेली, विशेषतः त्यावेळेस जेव्हा ती निसर्गदत्त बदलाच्या टप्प्यावर असतात, उदाहरणार्थ अमावस्या, ग्रहण, आदिवासी लोकांच्या विशेष काळामध्ये, तर ती ऊर्जा घरात साठवते. सात्विक साधनेच्या ठिकाणी ही ऊर्जा क्लिष्टतेचा अनुभव देते. ध्यान लागत नाही, मंत्रजपात अडथळा निर्माण होतो किंवा वातावरणामध्ये थोडा भार जाणवतो. पार्वतीने पुन्हा विचारले, पण महादेव, ही झाडं जर निसर्गात आहेत तर ती हानिकारक कशी असतील? यावर भगवान शिव म्हणाले, पार्वती, निसर्गात काहीच हानिकारक नसतं. प्रत्येक घटकाचं कार्यक्षेत्र वेगळं आहे. जेव्हा एखादी गोष्ट तिच्या योग्य ठिकाणी असते तेव्हाच ती उपयुक्त ठरते. पण जेव्हा तिला चुकीच्या ठिकाणी वापरलं जातं तेव्हा तिचे दुष्परिणाम हे होणारच. ही झाडं ही देवी देवतांच्या उपासनेसाठी नाहीत. त्यांचा वापर आयुर्वेद, संरक्षण आणि काही विशेष कर्मकांडांमध्येच होतो. बाकी कुठे त्यांचा उपयोग होत नाही. यावर पार्वती पुढे म्हणाली, काही फुलं अशा प्रकारे ओळखली जातात की त्यांना अत्यंत पवित्र मानलं जातं, जसं की तुळस, पारिजात आणि कमळ. पण तरीसुद्धा काही वेळा मी ऐकते की याच फुलांच्या अर्पणामुळे दोष उत्पन्न होतो. हे कसं शक्य आहे? पवित्र वस्तूचा वापर अयोग्य ठरणं म्हणजे काय? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, खरोखरच जे पवित्र आहे ते सर्व काळ, सर्व प्रसंगी आणि सर्व काही योग्य असेलच असं नाही. जसं की अमृतसुद्धा योग्य वेळी दिलं गेलं नाही तर मृत्यूस कारणीभूत ठरू शकतं. तसंच काहीशा प्रकारे हे शुद्ध फुलं आहेत. त्यांच्या शुद्धतेचं रहस्य त्यांच्या वापराचा काळ, भाव आणि परिस्थितीवर सुद्धा अवलंबून असतं.
पार्वतीने उत्सुकतेने विचारले, मग हे सर्व मला नीट सांगा. या फुलांचे नियम काय आहेत आणि त्यांचा अपवित्र उपयोग कसा टाळावा? तर पुढे भगवान शिव सांगू लागले, पहिलं मी तुला सांगतो तुळशीबद्दल. तुळस ही देवी केवळ एक वनस्पती नाही, तर ती साक्षात माता लक्ष्मीचा अंश आहे. तिचा उपयोग श्री विष्णुपूजनात अनिवार्य आहे, पण काही वेळा तिचा उपयोग धर्मद्रोहीसुद्धा ठरतो. जेव्हा रजस्वला स्त्री तुळस तोडते, तेव्हा तिच्या शरीरातील नैसर्गिक चक्रांमध्ये असंतुलन असते. त्या अवस्थेतील स्पर्शाने तुळशीची ऊर्जा ढवळून निघते. अशा तुळशीच्या पूजेसाठी उपयोग केला गेला तर तो दोष देणारा ठरतो. तो फक्त अपवित्र हाताचा दोष नाही, तर तुळशीच्या नैसर्गिक रक्षण ऊर्जेचा अपमानसुद्धा आहे. त्याचप्रमाणे अमावास्येच्या रात्री, पितृपक्षामध्ये किंवा अशुद्ध वायुदोष असलेल्या काळात तुळस तोडणे किंवा वापरणे हे तिला क्षती पोहोचवणारे कार्य ठरते. पुढचं मी तुला सांगतो पारिजात वृक्षाबद्दल. पारिजात हे पुष्प स्वर्गातून आलेलं असं म्हणतात. देवलोकात याचा सुगंध, दिव्यता आणि तेज या गोष्टींसाठी मोठा गौरव असतो. पण या फुलाला सुद्धा काही नियम आहेत. हे फूल फक्त सकाळच्या वेळेसच उचलावं आणि स्वतः झाडावरून कधीही हे फूल तोडू नये. जमिनीवर पडलेलं पारिजात फूल हेच योग्य असतं, कारण त्यावेळी ते स्वतः वेळेवर पृथ्वीवर येतं. तो त्याचा संधिकाल असतो. कोणीतरी रात्रभर झाडावरून तोडून ठेवलेलं पारिजात फूल, ते पिवळसर पडलेलं असो, त्याचा वापर पूजेत केल्यास तो नेहमी दोषच आणतो, कारण अशा फुलाची प्रवाहिक ऊर्जा हरवलेली असते. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पुढचं फूल म्हणजे कमळाचं, कारण कमळ हे सूर्य ऊर्जेशी संबंधित आहे. त्याचे विशिष्ट गुण असतात, जसे की दिव्य तेज, उष्णता आणि सक्रिय ऊर्जा. त्याचा वापर फक्त सूर्यदर्शनाच्या वेळेस, विशेषतः सकाळच्या काळात योग्य असतो. रात्रपूजेमध्ये कमळ अर्पण केल्यास तो ऊर्जा समन्वय बिघडवतो. रात्र ही चंद्राच्या शीत ऊर्जेची आहे आणि कमळ हे सूर्याचे प्रतीक यांचा वर्ज्य निर्माण करतो. त्यामुळे तो नैसर्गिक धर्मविरोधात जातो. चौथा म्हणजे भाव, काळ आणि याचे नियम. फक्त फुलंच नाही, कोणतीही पूजेची वस्तू योग्य भाव, योग्य काळ आणि नीतिनियमांसह अर्पण केली गेली तरच ती फलदायी ठरते. तुळस, पारिजात, कमळ ही फुलं कितीही पवित्र असली तरीसुद्धा अपवित्र हातांनी, अयोग्य वेळी, योग्य मंत्र किंवा भावशुद्धीशिवाय चुकीच्या देवतेसाठी विनयभंग करत अर्पण केली गेली तर त्याचा परिणाम भक्ताला दोषारोपासमान कारणीभूत ठरतो.
5 म्हणजे पूजेत अपवित्रतेचं स्थान नसावं. पार्वतीने विचारले, मग अशा चुका टाळण्यासाठी भक्ताने काय लक्षात ठेवावं? यावर भगवान शिव म्हणाले, ह्या 5 गोष्टी भक्तांनी नेहमीच लक्षात ठेवाव्यात. 1. काही फुलं स्वतः तोडावीत आणि काही जेव्हा ती पृथ्वीवर नैसर्गिकपणे पडतात तेव्हाच वापरावीत. क्रमांक 2, रजस्वला स्त्रीने कोणतेही पूजा सामग्री कधीही स्पर्श करू नये. क्रमांक 3, अमावस्या, ग्रहण, पितृपक्ष किंवा अतिदुःखाच्या काळात विशिष्ट फुलांचा वापर वर्ज्य आहे. क्रमांक 4, प्रत्येक फुलासाठी विशिष्ट देवता असते. जसं तुळस फक्त विष्णूसाठी आहे आणि बेलपत्र फक्त माझ्यासाठी म्हणजेच भगवान शिवासाठी असते. क्रमांक 5, पूजेसाठी वापरण्यात आलेली फुलं एखाद्याने तोंडाने फुंकून शुद्ध केल्यास ते अशुद्धच मानले जाते. पुढे पार्वतीने विचारले, महादेव, मी ऐकले आहे की अशा रात्री उमलणाऱ्या फुलांचा वापर देवपूजेमध्ये करू नये, विशेषतः सकाळच्या पूजेमध्ये. हे कितपत खरं आहे? आणि जर खरं असेल तर हे नियम का बनवले गेले? इतकी सुंदर फुलं देवासाठीच नसतील तर ती फुलं कुणासाठी आहे? यावर भगवान शिव म्हणाले, हे अत्यंत योग्य आणि ज्ञानप्राप्तीस पात्र करणारे प्रश्न आहेत पार्वती. तू केवळ सौंदर्याच्या अंगाने फुलांकडे पाहतेस, परंतु प्रत्येक फुलामागे एक गूढ शक्ती, एक सूक्ष्म कंपन आणि एक विशिष्ट तत्व असते. ते तत्व केवळ सुगंधाच्या पातळीवर नाही, तर त्याच्या उगम, काळ आणि उपयोगाच्या स्वरूपावर सुद्धा अवलंबून असतं. रात्रफूल जसं की निशिगंधा, कुंद आणि रातराणी ही फुलं तांत्रिक दृष्टिकोनातून रात्रप्रवृत्तीशी संबंधित आहेत. आणि रात्र म्हणजेच तमोगुणाचं क्षेत्र असतं. जिथं अंधकार असतो तिथं ज्ञान बिलकुल नाही आणि विवेकसुद्धा नाही. आणि म्हणूनच अशा फुलांमध्ये सुद्धा एक तामसिक ऊर्जा असते. पुढे म्हणजे कुंदाचं उदाहरण. कुंदाचं फूल शुभ्र असूनसुद्धा त्याची उगमवेला, त्याचे उगम केंद्र हे रात्रीशी निगडीत आहे. शुभ्रता ही सत्वगुणाचं प्रतीक असली तरीसुद्धा त्यामध्ये असलेली एक सूक्ष्म ऊर्जा ही तामसिक शक्तींच्या अनुबंधाने ग्रस्त असते. हे फूल अर्धवट उघडलेलं, संकुचित आणि घनगंभीर अशा सुगंधासह येतं. त्यामुळे हे पुष्प विशिष्ट देवतेसाठी विशेषतः रात्रपूजांमध्ये वापरण्यात येतं. परंतु सकाळी सत्वप्रधान देवतेसाठी वापरल्यास पूजा निष्फळ ठरते. पुढे म्हणजे जास्वंद. जास्वंदाचं फूल दिसायला सुंदर, तेजस्वी आणि रक्तवर्णीय असतं. याची रचना स्फोटक असते आणि यामध्ये उग्रपणा असतो. म्हणूनच हे फूल केवळ उग्र रूपाच्या देवतांसाठी जसं की महाकाली, हनुमान, भैरव यांच्यासाठी योग्य आहे. हे फूल जर सत्वप्रधान देवता जसं की विष्णू, राम, कृष्ण यांच्यासाठी वापरलं गेलं तर ती पूजा त्यांच्या सूक्ष्म स्पंदनांशी विसंगत ठरते.
अशावेळी भक्ताला काही अप्रत्याशित त्रास होऊ शकतो, जसं की निद्रानाश, अशुभ स्वप्न आणि मनोव्याकुळता. पार्वतीने पुढे विचारले, म्हणजेच पूजा करताना फुलं निवडताना देखील ती देवतेशी कितपत जुळतात हे पाहिलं पाहिजे. यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, विशेषतः रात्र उगम असलेल्या फुलांबाबत हे अधिक महत्त्वाचं ठरतं, कारण त्यांचे संबंध एका विशिष्ट प्रकारच्या योनीशी म्हणजेच प्रेतयोनीशी जोडलेले असतात. आता आपण बघूया प्रेतयोनीशी संबंध कसा असतो. रात्र ही फक्त तमसाची नाही, तर अज्ञात शक्तींची, भटक्या आत्म्यांची आणि अस्थिर ऊर्जांची वेळ आहे. अशा वेळी उमलणारी फुलं सृष्टीच्या त्या कंपनांना आपल्यामध्ये शोषून घेतात. निशिगंध हे त्याचं प्रमुख उदाहरण आहे. त्याचा सुवास जरी भक्तिपूर्ण वाटत असला तरी त्यामध्ये एक आकर्षण असतं, जे अज्ञात शक्तींना आवडतं. म्हणूनच काही विशिष्ट प्रकारच्या तांत्रिक साधनांमध्ये हे फूल वापरलं जातं. परंतु याचा वापर सर्वसामान्य भक्तांनी सामान्य पूजेमध्ये करणे टाळावे. पार्वतीने पुढे विचारले, मग या फुलांचा वापर केल्यास नेमकं काय घडू शकतं? पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पार्वतीच्या प्रश्नावर भगवान शिव म्हणाले, जर हे फूल अयोग्य देवतेसाठी वापरलं गेलं तर देवता पूजेमध्ये सहभागी होत नाहीत. शिवाय त्या फुलांमधील तामसिक शक्ती पूजास्थळी प्रभाव टाकते. उदाहरण, काही वेळा असे फुलं ठेवलेल्या देवघरात सतत मंदवास, थकवा अथवा चिडचिडीचं वातावरण तयार होतं. अशा ठिकाणी लहान मुलं रडायला लागतात आणि प्राण्यांमध्ये अस्वस्थता दिसून येते. पार्वतीने पुन्हा विचारले, महादेव, जमिनीवर पडलेले फूल देवाला वाहिलं तर चालतं का? यावर भगवान शिव म्हणाले, जे फूल जमिनीवर पडलं आहे त्याला पृथ्वीच्या अनेक प्रकारच्या ऊर्जांचा स्पर्श झालेला असतो. केवळ मातीचा नव्हे, तर त्या जागी पाय पडलेले असू शकतात, कीटक फिरलेले असतात, अपवित्र घटक पसरलेले असतात. अशा परिस्थितीत ते फूल शरीरदृष्ट्या सुंदर असलं तरी आध्यात्मिकदृष्ट्या अशुद्ध झालेलं असतं. त्यामुळे ते पूजेस अयोग्य मानलं जातं. पार्वतीने पुन्हा विचारलं, मग चावलेली फुलं का चालत नाहीत? यावर भगवान शिव म्हणाले, चावलेली फुलं ही आधीच अन्य जीवांच्या संपर्कात आलेली असतात. विशेष कीटक, मुंग्या किंवा इतर अज्ञात लघुजीव. त्यांच्या संपर्कामुळे त्या फुलांमध्ये सूक्ष्म ऊर्जा बदलतात. देवपूजेचा अर्थ आहे अत्यंत सात्विक, कोरवळ, विशुद्ध कंपनांनी युक्त वस्तूंचे अर्पण करणे. चावलेली फुलं अंशतः विघातक स्पंदनं घेऊन येतात, जी देवाच्या स्थिर आणि पवित्र मंडलात अस्थिरता निर्माण करू शकतात.
भगवान शिव पुढे म्हणाले, अनेक वेळा भक्त अनावधानाने झाडाखाली पडलेली फुलं उचलतात. काही जण तर बाजारातून विकत घेतात. पण त्यांचं मूळ कुठलं आहे, कोणी त्यांना हात लावलेला आहे की नाही हे तपासत नाहीत. हेही धोक्याचं आहे. पार्वतीने विचारले, कोणत्या झाडावरून आणलंय हे माहीत नसलेलं फूल का नाही वापरावं? यावर भगवान शिव म्हणाले, झाड हा जीवनशक्तीचा स्रोत आहे. त्या झाडाच्या प्रकृतीवर आणि प्रकारावर त्या फुलाची ऊर्जा अवलंबून असते. काही झाडं तमोगुणी असतात, काही रजोगुणी आणि काही सात्विक. जर फूल कोणत्या झाडावरून आलं हे माहिती नसेल तर त्या फुलाच्या मूळ कंपनांविषयी अंधार असतो आणि अंधारामध्ये अर्पण केलं जाणं हे स्वयं अंधाराला आमंत्रण देण्यासारखं असतं. भगवान शिव म्हणाले, उदाहरणार्थ जर एखादं फूल कोणीतरी झाडाच्या फांदीवरून तोडून टाकलं आणि ते रस्त्याने वाहून कुठे पडलं, मग त्या फुलाला कितीही टवटवीत रंग असले तरी त्याचा आत्मा थकलेलाच असतो. अशा अवस्थेमध्ये ते फूल देवतेला अर्पण करणं म्हणजे निष्क्रिय किंवा थकलेली ऊर्जा अर्पण करणं असंच होतं. धन्यवाद.